मित्रांनो, 2 एप्रिल 1894 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्यक्ष राज्यकारभाराची सूत्रे आपल्या हातात घेतली. 2 एप्रिल 1939 रोजी मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकशाही स्वराज्य पक्षाच्या वतीने निवडणूक जिंकलेल्या काही हिंदू नगरसेवकांचा सार्वजनिकरित्या सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केले होते. या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, आज रोजी ढोंगी लोकांनी राजकारणात प्रवेश केलेला असल्यामुळे सावध राहण्याची गरज आहे. 2 एप्रिल 1948 रोजी देवकीबाई दामोदर कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सिद्धार्थ कॉलेजमध्ये सभा संपन्न झाली. 2 एप्रिल 1959 रोजी तिबेटी धर्मगुरू दलाई लामा 14वे यांनी भारतामध्ये आश्रय घेतला.